नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेस संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आहे. सी ई टी सेलकडून अकरा तारखेपासून बी फार्मचे रजिस्ट्रेशन सुरू होतील, ॲडमिशन प्रोसेसचे रजिस्ट्रेशन सुरू होतील, अशा पद्धतीनं टेंटेटिव्ह डेट्स आलेले आहेत. मग direct second year B Pharm असेल, एम फार्म यांच्याही टेंटेटिव्ह डेट आलेले आहेत, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आताच्या या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा अपडेट असा आहे की सी ई टी सेलकडून जे काही माहितीपत्रक असतं, प्रवेश प्रक्रियेसंदर्भातलं जे माहितीपत्रक असतं ते उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. हे माहितीपत्रक आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे किंवा टेलिग्रामवरती जाऊन Aamhi Pharmacist असं इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये जरी सर्च केलं तरी आपला चॅनल येईल. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तर हे माहितीपत्रक आहे, त्यामध्ये तुमचे जे काही डाऊट आहेत सर्व ते सॉल्व्ह होऊ शकतात. मराठी इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये हे माहितीपत्रक उपलब्ध होतं आणि तुमचे जे काही डाऊट आहेत ते तुम्ही वरती जरी कीवर्डमध्ये सर्च केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला या जी काही माहिती आहे ती मिळून जाईल. तर कॅप राऊंड रजिस्ट्रेशन जे काही तुमचे डाऊट्स असतील ते इथं तुम्हाला वाचता येतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांनी मराठा आरक्षण संदर्भात एस ई बी सी प्रमाणपत्र काढलेलं आहे, यापूर्वी जरी तुम्ही प्रमाणपत्र काढलं असलं तरी नवीन जो आता जी आर आला आहे त्यानुसार तुम्ही नवीन प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, यापूर्वी काढलं असेल तर ते वैध नाही आहे. आता नवीन जी आरनुसार तुम्हाला नवीन मराठा आरक्षणासाठी एस ई बी सी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे. तर काही महत्त्वाच्या सूचना आहेत प्रवेश प्रक्रियेसंदर्भातल्या. हे माहितीपत्रक वाचलं तर तुमचे डाऊट सॉल्व्ह होतील. शिवाय काही ज्या लिखित स्वरूपात सूचना आहेत त्या देखील मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि हे माहितीपत्रक जे आहे इन्फॉर्मेशन ब्राउचर, त्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी तुमचे डाऊट हे सॉल्व्ह होणार आहेत. तर यामध्ये तुम्हाला पूर्ण जी काही माहिती दिलेली आहे, मायनॉरिटीच्या सीट्स असतील, रिझर्व्ह कॅटेगरी असतील, तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार कोणते डॉक्युमेंट लागतील, कशा पद्धतीनं प्रोसिजर करायचे, या सर्व सूचना यामध्ये दिलेल्या आहेत. दुसरे जे काही तुमचे डाऊट्स असतील तर ते खाली कमेंट करा, पुढील व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं दिली जातील. हे माहितीपत्रक आहे, त्यामध्ये तुम्ही ज्या काही कॅप राऊंडचे अलॉटमेंट असते सगळे डाऊट दिलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर हे माहितीपत्रक पूर्ण वाचण्याची गरज नाही, बेसिक तुमचे जे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही तिथं जाऊन वाचू शकता. दुसरी गोष्ट, ज्या काही बेसिक सूचना आहेत त्या मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो टेलिग्राम चॅनल दिलेला आहे तिथे जा, त्या ठिकाणी हे माहितीपत्रक तुम्हाला पाहता येईल. शिवाय ज्या काही सूचना आहेत माझ्याकडून ज्या द्यायच्या आहेत त्या सूचना देखील तिथं टेक्स्ट मेसेज स्वरूपात मी करत आहे, त्या वाचा. दुसरे काही तुमचे डाऊट्स असतील तर ते खाली कमेंट करा. आणि हे माहितीपत्रक महत्त्वाचं आहे, यामध्ये शेवटी लास्टला काही प्रोफॉर्मामध्ये फॉर्मॅट दिलेले आहेत. जर तुमचे कोणी पॅरेंट्स माजी सैनिक असतील किंवा कार्यरत सैनिक असतील, आर्मीमध्ये असतील तर त्यांच्यासाठी एक फॉर्मॅट लागतो, जिल्हा सैनिक बोर्डातून एक पत्र आणायचं, तो फॉर्मॅट असेल. कास्ट कॅटेगरी किंवा तुमचे जे काही डॉक्युमेंट संदर्भात डाऊट्स असतील, कॅपराऊंड संदर्भात डाऊट्स असतील तर सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे, ती तुम्ही तिथं जाऊन वाचू शकता.
Telegram चॅनलवरती ही जी काही माहिती पत्रिका आहे, माहिती पुस्तिका आहे, इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे, ते मी पाठवत आहे, तिथं जाऊन डाउनलोड करून वाचा. शिवाय जे काही लिखित स्वरूपात, टेक्स्ट मेसेज स्वरूपात मला सूचना द्यायच्या आहेत त्या सर्व इथं सांगणं शक्य होणार नाही, ते मी त्या ठिकाणी पाठवत आहे टेलिग्राम चॅनलवरती, तिथं जाऊन ते वाचू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि बऱ्याचशा अशा अपडेट आहेत की ते मला प्रत्येक वेळी व्हिडिओ स्वरूपात देता येणं शक्य नाही, अशा सूचना मी तिथं टेलिग्राम चॅनलवरती किंवा कम्युनिटी पोस्ट जी असते चॅनलची तिथं टाकत जाईल, कारण प्रत्येक वेळी घरी दुःखद घटना घडलेली असल्यामुळं मला प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ अपडेट करणं शक्य होणार नाही. त्यामुळं टेलिग्राम चॅनल आणि आपलं जे चॅनलचं कम्युनिटी पोस्ट आहे ते वाचत चला. कम्युनिटी पोस्टचे अपडेट मिळण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्यावरती माझ्या कम्युनिटी पोस्ट देखील तुम्हाला दिसत जातील. Thank you.